नमस्कार. श्रीकला इंदूला म्हणत असते, इंद्रायणी, तुला असं वाटत असेल की तू माझ्या पाया पडलीस म्हणून मी तुला माफ केलं आणि या घरात राहू दिलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, अगं तू नाही मला या घरात राहू दिलंस. तुला माहिती आहे का, जे माझ्या मनाला पाहिजे होतं ते मी तुझ्याकडून करवून घेतलं, पण तुला मात्र याची अक्कलच नाही आहे श्रीकला. श्रीकला, आता तू फक्त बघ तुझी कशी वाट लावतो ती आम्ही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, म्हणजे? तेव्हा लगेच इंदू बोलते, समजेलच तुला हळूहळू. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी, तुला काय वाटलं एवढीशी गोष्ट केलीस तर तू जिंकलीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो मी जिंकलेच, कारण हे स्पष्ट मला तुझ्या डोळ्यात दिसतंय आणि तुझ्या डोळ्यात जी मला भीती दिसते ना श्रीकला, ती अगदी स्पष्टपणे दिसतीये. आणि श्रीकला, मला आता कोणत्याच गोष्टीवरती अजिबात काहीही बोलायचं नाही. ही गोष्ट जर का तू इथल्या इथे थांबवलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी, तुला असं वाटत असेल की तू आता या घरात राहतेस तर तुला जसं पाहिजे तसंच तू घडवणार. तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, माझ्या तसं मनातसुद्धा नाही आहे, पण तू मात्र घाबरलेस हे मला स्पष्ट दिसतंय. आणि त्याच वेळेला इंदू तिथून निघून जात असते. तेवढ्यात मात्र श्रीकला इंदूचा जोरात हात धरते आणि तिचा हात जोरात मुरगळते. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला अगं काय करतेस तू? श्रीकला अगं माझा हात सोड, दुखतोय. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी माझ्या वाटेला जाऊ नकोस आणि माझ्या कोणत्याच गोष्टींमध्ये आड यायचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, तू जर का माझ्या कुटुंबाला त्रास देत असशील तर मात्र मी तुला धडा शिकवणारच. श्रीकला, मी तुला शेवटचं सांगतेय, माझा हात सोड, मला त्रास होतोय. पण श्रीकला मात्र तिला जे पाहिजे तेच करत असते. तेवढ्यात तिथे मोठ्या बाई आलेल्या असतात आणि मोठ्या बाई श्रीकलाचं सटासट थोबाड फोडतात. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्या बाईंच्या अंगावर धावत गेलेली असते. त्यावेळेला इंदू श्रीकलाला जोरात ढकलून देते. तेव्हा गोपाळ इंदूवरती मोठ्याने ओरडतो, इंद्रायणी काय करतेस तू हे? तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोला ढकलून द्यायची? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ गोपाळ अरे शांत हो, उगाच पराचा कावळा करू नको. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, याचा अर्थ गोष्टी मी वाढवतो. अहो तुमची इंद्रायणी कशी वागते ना ते आधी बघा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ तुझं वागणं आधी तू सुधार, कारण तुझं वागणं कसं आहे ना ते तुला कळतच नाही आहे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, पुरे, मला हा विषयच वाढवायचा नाही. आणि आता एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, या इंद्रायणीच्या वाटेला जायचं नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ अरे मी काहीच केलं नाही. श्रीकला फक्त मोठ्या बाईंच्या अंगावर धावत जात होती तेव्हा मी तिला ढकलून दिलं, बाकी असं माझं काहीच म्हणणं नव्हतं. आणि गोपाळ, मला एक कळत नाही, तू आमची बाजू का घेत नाहीस? तू येता जाता फक्त आणि फक्त श्रीकलाचीच बाजू घेतोस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मी तुमची बाजू कशी घ्यायची? तुम्हीच सांगा ना मला, मी तुमची बाजू कशी घ्यायची? जरा तरी गोष्टी समजून घ्या. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडचिड करत असते. श्रीकला गोपाळला म्हणते, गोपाळ जाऊ देत, या सर्व गोष्टी विसरा, नका उगाच गोष्टी ताणू. आणि मला खरंच आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय. गोपाळ, का तू गोष्टी समजून घेत नाहीयेस? तुला काहीच कळत नाहीये का? तेव्हा लगेच गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता कोणत्याच गोष्टीवर बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ ही श्रीकला ना दिसते तशी नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई अहो कशाला तुम्ही नको ते सांगताय? अहो मी चुकीचं वागत होते, आता तुम्ही सुद्धा चुकीचं नका वागू. अहो श्रीकलाची माफी मागा. उगाच गोपाळला असं वाटायला नको की आपण त्याच्या बायकोला त्रास देतोय. गोपाळ खरंच आम्हाला माफ करा. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंद्रायणी मला तुझी सगळी नाटकं समजतात, काही समजत नाही अशातला भाग नाही. हे सगळं तू नाटकच करतेस, मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तू असा विचार का करतोस? मी कसलंच नाटक करत नाही आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंद्रायणी तुझी नाटकं बंद कर आता, आणि मोठ्या बाई तुमचं जे काही सुरू आहे ना ते बंद करा. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ नीट लायकीत राहायचा, माझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही. तुझी हिंमतच कशी होते रे माझ्याशी या पद्धतीने बोलायची? आणि गोपाळ तुझा रुबाब आहे ना, तुझी दादागिरी तुझ्या माणसांना दाखवायची, मला नाही. परत जर का असा आगाऊपणा केलास ना तर बघ. आणि एवढंच जर का तुझा तुझ्या बायकोचं कौतुक असेल ना तर तिला घेऊन बस, माझी काहीच हरकत नाही. पण एक दिवस तुझ्यासमोर हिचा खरा चेहरा येणारच आहे. तेव्हा मात्र गोपाळची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज तिथे येतात आणि व्यंकू महाराज बोलतात, काय झालं वहिनी? अहो कशाला उगाच मोठमोठ्याने ओरडताय? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा मी सांगते. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला थांब, उगाच काही गोष्टी वाढवून सांगू नकोस. आणि व्यंकू महाराज मी तुम्हाला सांगते, श्रीकला मोठ्या बाईंच्या अंगावर धावून गेली म्हणून फक्त मी तिला ढकलून दिलं, बाकी काही नाही. पण गोपाळने येऊन मात्र इथे उगाचच शब्दांचा अनर्थ केला, अर्थच वेगळा काढला, त्याला मी काय करू?
तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं इंद्रायणी, अगं काय चाललंय तुझं? इंद्रायणी अगं जरा तरी विचार करून वागत जा, जरा तरी. तू असं का वागतेस इंद्रायणी? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्हाला माझंच वागणं चुकीचं वाटतं? व्यंकू महाराज तुम्हाला यांचं वागणं चुकीचं वाटतच नाही का? अहो जरा तरी विचार करा व्यंकू महाराज. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू सकाळीच तू सांगितलंस ना तू असं काही वागणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी श्रीकलाशी वाईट वागले का हे तरी तिला विचारा. अहो मी तिला काहीच बोलत नाही आहे, पण श्रीकला ज्या पद्धतीने वागते ती पद्धत चुकीची आहे. फक्त तिने माझ्या सासूबाईंच्या अंगावर धावत जायचं नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तू वहिनींच्या अंगावर धावत गेलीस हो की नाही, फक्त यामध्ये उत्तर दे. तेव्हा श्रीकला बोलते, बाबा माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला मी काय विचारलं, तू वहिनींच्या अंगावरती धावत गेलीस का? तू जर का मला तेवढंच उत्तर दिलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, सॉरी बाबा, हो मी मोठ्या बाईंच्या अंगावर धावत गेली, कारण मोठ्या बाईंनी उगाचच माझ्यावरती नको ते आरोप केले. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी नको ते आरोप केले, मी तुझं काहीच चुकलं नाही का? श्रीकला अगं जरा विचार कर, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस झालं मोठ्या बाई, येता जाता माझा अपमान करतच असता. अहो आधी तुमची सून करायची आणि आता तुम्ही काय आहे ना, घरातल्यांना सुद्धा तुम्ही नावडत्याच आहात. तेव्हा व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, श्रीकला तोंडाला आवर घाल आणि वहिनींशी या भाषेत तू बोलायचं नाहीस, तुझी हिंमतच कशी होते ग? तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, बघा झालं ना शेवटी श्रीकला खरं. अरे मला माहिती आहे यांचा स्वभाव, हे फक्त घरातल्यांचीच बाजू घेणार, कोणाच्याही पाठीशी उभे नाही राहू शकत. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ तुझा प्रत्येक वेळेला गैरसमज होतो आणि तू प्रत्येक वेळेला हाच गैरसमज करून घेतोस की मी प्रत्येक वेळेला दुसऱ्यांची चुकीची बाजू घेतो, पण नाही, अरे जरा तरी विचार करून वागत जा, जरा तरी. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि मला आता या गोष्टी वाढवायच्या नाही आहेत, प्लीज या गोष्टी इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषय मला वाढवायचा नाही आहे, हा विषय मला इथल्या इथे बंद करायचा आहे, नाहीतर नको ते होऊन बसेल. बाबा माझं चुकलं, मी हवं तर मोठ्या बाईंची माफी मागते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नको, माझी माफी मागायची काही एक गरज नाही, फक्त स्वतःची वर्तन बदला. काय ना व्यंकट भाऊजी, तुमच्या सुनेला सांगा तिची ही नाटकं माझ्यासमोर चालणार नाहीत आणि या घराची मी मालकीण आहे हे तिने विसरायचं नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मोठ्या बाई प्लीज मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, या जन्मात काय, पुढच्या 7 जन्मात सुद्धा श्रीकला मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझा आणि माझा कसलाच संबंध नाही श्रीकला, आणि मला तुझ्याशी या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, मोठ्या बाई मी तुमची एवढी माफी मागते तरीसुद्धा तुम्ही का विषय वाढवताय? तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई चला, जिथे आपल्याला मान नाही तिथे आपल्याला बोलायची गरजच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय करतेस तू हे? इंदू तू उलट मोठ्या बाईंना समजवायला पाहिजेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, मी मोठ्या बाईंना समजवणार नाही, कारण त्यांची काही चुकीच नाही आहे. व्यंकू महाराज खरं सांगायचं तर मोठ्या बाईंचं काही चुकलं असतं तर मी नक्कीच मान्य केलं असतं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू अगं तू तरी निदान असं वागू नकोस, या घराला जोडून ठेवणारी तू एकमेव व्यक्ती आहेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी? व्यंकू महाराज हे तुम्ही बोलताय? व्यंकू महाराज तुम्हीच विचार करा, कारण तुम्ही तर श्रीकलाचे प्रत्येक वेळेला लाड करत असता, तिच्यावरतीच विश्वास ठेवता. तुम्ही जर का माझ्यावरती कधीतरी विश्वास दाखवला असता तर बरं झालं असतं. श्रीकलासुद्धा या घराला जोडून ठेवणारी आहे ना, मग श्रीकला का असं वागत नाही? श्रीकला प्रत्येक तिच्या मनाला येईल तसं वागते, तिला जसं पाहिजे तसं वागते. पण आता मात्र मी कोणाचंही ऐकणार नाही, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला गोपाळला म्हणत असते, गोपाळ या इंदूने सगळे नाटकं केले, इंद्रायणी ताई नाटकं करतायत, मला याची खात्री आहे. तेव्हा गोपाळ म्हणतो, श्रीकला पण तू मोठ्या बाईंच्या अंगावर धावत का गेलीस? श्रीकला आता तू चुकलीस असं नाही का वाटत? तेव्हा श्रीकला बोलते, हो गोपाळ, मी चुकीचं वागले असेल, पण गोपाळ माझासुद्धा नाईलाज झाला, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता गोपाळ. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, पुरे, मला आता हा विषयच वाढवायचा नाही, हा विषय मला इथल्या इथे संपवायचा आहे, प्लीज हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, काय ना श्रीकला, चुका आधी स्वतः करायच्या आणि गोष्टी मात्र आमच्या अंगावर घालायच्या.
श्रीकला, तुला किती वेळा आम्ही सांगितलं नको असं वागत जाऊ, पण नाही ऐकत. अगं तुझ्यामुळे घरात भांडणं होत आहेत, सगळेजण एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेत, काय करावं तेच कळत नाही. तेव्हा गोपाळ बोलतो, तुला कोण सांगतं मधी मधी यायला, आणि तू कशाला आमच्या गोष्टींमध्ये नाक खुपसतेस? अगं तू स्वतःचं स्वतः बघ ना. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, पुरे, मला आता हा विषयच वाढवायचा नाही. तेवढ्यात मात्र इकडे व्यंकू महाराज खूपच काळजीत बसलेले असतात. व्यंकू महाराज म्हणत असतात, काय करू मी, घरात रोजच्या रोज भांडणं होत आहेत, रोजच्या रोज कटकटी आहेत, मला तर काय करावं तेच कळत नाही आहे. पण मला शांत राहून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू तेच समजत नाही आहे. पण आता मात्र मी शांत राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तर श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय वाढवण्यात काडी मात्रही अर्थ नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. आणि म्हणून ती व्यंकू महाराजांच्या रूममध्ये येते. व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा बाबा मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगू का, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी. तेवढ्यात मात्र मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, जाऊ देत ना, या सगळ्याच गोष्टी आता विसरा आणि उगाचच या गोष्टी वाढवू नका. माझं चुकलं असं तुम्हाला वाटतं ना, मी तुमची माफी मागते, पण प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, पण वहिनी तुमच्या बाबतीत जे घडलं ते चुकीचंच होतं, मी नाही म्हणतच नाही, पण प्लीज हा विषय जर का इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल आणि मला हा विषय वाढवायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, पुरे, आता हा विषय मला वाढवायचा नाही, बाबा माझं चुकलं मी मान्य करते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, चुकलं तर मोठ्या बाईंची पाय धरून माफी माग. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांना आता श्रीकलावरती संशय आलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.